नमस्कार, आपण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या जवळपासच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कार्यालय, अजित पवार गटाचं जे कार्यालय आहे, त्याच्या एकदम समोरच्या बाजूला आहोत. या ठिकाणी हा पुण्याकडून येणारा रस्ता आहे. या ज्या गाड्या दिसत आहेत या तुम्हाला पुण्याकडून मुंबईकडे चाललेल्या गाड्या आहेत. काल रात्रीची घटना आहे. हा जो रस्ता आहे, आता सध्या बघितलं तरी ऐंशी ते शंभरच्या स्पीडने या ठिकाणी गाड्या पळताना तुम्हाला दिसतात. रात्री निश्चितच वाहनांची गती यापेक्षा देखील जास्त असते. काल रात्री हा जो रस्ता आहे या ठिकाणी अचानक बंद केला होता. हे जे तुम्हाला रस्ता बंद करण्याचं समोरचं वाहतूक विभागाचं साधन दिसतंय, हा रस्ता या ठिकाणी बंद करण्यात करण्यात आला होता आणि अचानक रस्ता बंद आहे असे लक्षात आल्यानंतर या ढिगाऱ्यावर एक गाडी चढली, त्या गाडीच्या चार पाच पलट्या झाला आणि त्या माणसाचा जीव जातोय का काय अशी सध्याची परिस्थिती आहे. एवढंच काय तर या ठिकाणी एक गॅस टँकर देखील उलटता उलटता काल वाचलाय. या सगळ्या प्रकाराला पिंपरी चिंचवड महानगरपालिका जबाबदार आहे. मुळात ज्या पद्धतीने हा पाईप वर काढलाय अशा पद्धतीने पाईप वर काढणं म्हणजे लोकांच्या जीवावर उठणं आहे. हा पाईप निश्चितच जमिनीच्या खाली पाहिजे. भविष्यात देखील या ठिकाणी मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. तरी देखील मी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला विनंती करतो, तात्काळ या ठिकाणी सुरक्षेच्या उपाययोजना करण्यात याव्यात आणि तुम्हाला या ठिकाणी रस्ता जर बंद करायचाच असेल तर कमीत कमी तुम्ही चारशे पाचशे मीटर पलीकडे रस्ता बंद करणं गरजेचं आहे. अचानक जर तुम्ही रस्ता बंद केला तर निश्चितच या ठिकाणी जीवाला धोका उत्पन्न होणार आहे आणि नागरिकांच्या जीविताला धोका उत्पन्न केल्याबद्दल पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या विरोधात गुन्हा दाखल करावा अशी मी पिंपरी चिंचवड पोलीस प्रशासनाला विनंती करतो. धन्यवाद.